नमस्कार, माझं नाव मंजित लिंबाजीराव जिगे, राहणार मठपिंपळगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. माझ्याकडे आतापर्यंत तरी नाही, पण हे तोंडल्याच्या पिकासाठी मी हे केलं, तोंडल्याचं पीक घेतलेलं आहे 4 गुंठ्यामध्ये. याच्यामध्ये हे पूर्णपणे आयुर्वेदिक उत्पन्न आहे, आयुर्वेदिक पीक आहे. त्याच्यापासून शरीराचे होणारे थायरॉईड आणि शरीरातली उष्णता हे कमी करण्यासाठी ह्या फळाचा चांगल्यात चांगला वापर होतो. त्याच्यापासून चांगल्या प्रकारची भाजी तयार होते, जेवणामध्ये वापरल्या जाते. हे असल्या प्रकारचे ते फळं आहे. आणि आता माझी याला लागवड करून 4 वर्षे कंप्लीट झालेले आहे. 4 वर्षापासून 4 गुंठ्यामध्ये किमान 1 क्विंटल असं 4 दिवसामध्ये उत्पन्न येतं.
भाव?
आणि भाव 40 रुपये, 35 रुपये किंवा 50 रुपयापर्यंत उन्हाळ्यामध्ये भाव असते. आणि त्याच्यावर सहसा म्हणजे अशा कोणत्याही विषारी औषधाच्या फवारण्या केल्या जात नाही. आणि याचे जे हे याला दुसरी फवारणी आपण आतापर्यंत घेतलेली पण नाही आहे. पूर्णपणे नैसर्गिकच आहे. आणि खताचा पण वापर फक्त शेणखताचा वापर केलेला आहे. त्याच्यामुळं त्याच्यापासून साईड इफेक्ट्स होणारे काहीच नाही आहे.
म्हणजे तुम्हाला सांगायचं की जे काही तुमच्या शरीरात उष्णता असती ती उष्णता काढण्याचं काम करते.
हां, पूर्ण तोंडातलं येणं, तोंडातलं येणं जास्त प्रकार ज्यांच्याकडे जास्त तोंडातलं येतं, ज्यांच्या जास्त तोंडातलं येतं, हे 4 फळं खाल्ले कीच लगेच कमी व्हायला लागतं लगेच.
हां, तोंडातलं येणं वगैरे. हं. हं. बरं, आता किती बाय कितीचं अंतर आहे तुमचं हे?
याच्यामध्ये असं अंतर 5 फुटाचं आहे आणि झाडातून झाडाचं अंतर 4 फुटाचं आहे.
हं. आडवं? बरं, बिया कसं तयार केले मग हे बियाचं?
याचे बियाणं येत नाही, याच्या जमिनीमधून कंद तयार करावं लागते.
हं.
त्या कंदापासून लागवड होती.
हं, हं.
या असल्या प्रकारचे कंद तयार होतात आणि जमिनीमध्ये कंद तयार होते त्याचे.
हं. हं, हं.
हे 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 असे
बरं बरं बरं. हां, अच्छा.
हे असल्या प्रकारचे कंद तयार होते. ते कंद काढून त्याची लागवड केल्या जाते.
हं. हं. बरं, आणि तो नफा किती झाला तुम्हाला आतापर्यंत?
आतापर्यंत 4 गुंठ्यामध्ये 2 लाख रुपये वार्षिक उत्पन्न आहे त्याचं आपल्याकडं.
काही खर्च नसताना?
खर्च नाही आहे. खर्च काय, नुसतं नॉर्मल औषधी, म्हणजे कोणती फक्त आयुर्वेदिक औषधी वापरतो आपण त्याला.
नॉर्मली.
नॉर्मली औषधी आणि विषारी औषध कोणतंच वापरलं जात नाही त्याला.
म्हणजे खायला शरीराला चांगलं आहे, कोणते हानिकारक नाही आहे.
शरीरासाठी एकदम हानिकारक तर बिलकुलच नाही, पण त्याचे होणारे उपयोग शरीरासाठी खूप चांगले आहेत.
काय नाव आहे याचं? तोंडलं?
तोंडली, तोंडली, तोंडली.
तोंडली. तोंडली आहे, बरोबर नाही?
हां,
आता हे चालू होऊन किती दिवस झाले? आणि 4 वर्ष.
याला 4 वर्ष झाली.
पण हे कधी सुरू होते?
पूर्ण वर्षभर चालते.
हे वर्षभर असंच वेल राहतो?
वर्षभर फळ चालू राहणार त्याला.
हम्म.
हे बघा.
बरं आता.
वर्षभर तोडण्याचीच फक्त हे की दररोज तोडावं लागणार म्हणजे तोडावं लागणार असं.
बरं, तुम्ही काय तुमचं हे सांगा, मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 967322 3126.
हम्म, हम्म. गाव?
राहणार मठपिंपळगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.
कोणाला लागलं तर तुम्ही पोच करताल का?
पोच आपण दिले म्हणजे ऑर्डर आल्याच्या नंतर आपण पोच करतोच ना.
हां हां.
20 किलो, 25 किलो, 30 किलोपर्यंत.
एकदा परत नंबर, मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव मंजित लिंबाजीराव जिगे, राहणार मठपिंपळगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.
हम्म.
फोन नंबर आहे 9673223126.
ठीक आहे, धन्यवाद.